काय आलं?
मुंग्या.
कसं काय त्याला बाहेर जमा होत होतं मुंग्या? आपण तर झाकण लावतोय ना, आत नाही गेल्यात ना?
आतच आहेत. समोरून बघताना.
असं टचकलो मी, म्हणलो अरे बापरे, बघून खरंच घाबरलो बेटा, कोण आला असा चादर घेऊन? अरे ही चादर कुठून आली उडत? तू झोपले तर बेटा मम्मा डॅडानी नाश्ता केला, पोहे आणि चहा. बुज्जू की तुला पण खायचे पोहे? हा, पहिलं ब्रश कोण घालणार? ब्रशही करायचा केला झोपेतच? Very good. आता उठल्यावरती पण एकदा करा. त्याच्या अगोदर तुझी ही ब्लँकेट ह्याची घडी घालून ठेवायची. उठल्या उठल्या आपल्या अंगावरची ब्लँकेट घेतो, त्याची घडी घालून ठेवायची. ओके, जा.
तुला माझ्याशिवाय करमतच नाही काय ग?
तुझ्याकडे यायची बंद झाली तर चालणार आहे
असं कसं?
मग?
उचलू उचलू उचलू. झोपली होती.
ती ब्रश करून आली झोपेत.
ब्रश पण केला. दाखव मला बघू ब्रश केलं. अरे छी, सगळं माहिती आहे. ब्रश झोपेत करायचं.
आणि आजकाल नवीनच चालू झालं फ्रेंड्स घरी, बुब्बू एसी नाही लावू देत, एसी नाही लावू देत, बोलते पंखा लाव, एसी नको. बाहेर गेलो स्कूटीनी नको, चालून चालून.
पण ती नाही चालत, आपण चालायचं.
हा, उचलून घ्यायचं असतं तिला. हा,
सेवन
जस्ट आता पाठवलं.
नंबरवर ओटीपी पाठवणार ना, तो नंबर इकडे नाहीये.
उपयोगी नाही, डिलिव्हरी पण नाही नाही मॅडम.
त्यांना तिला प्रतीक्षाला विचार ना फोन करून. बेटा ते हे पार्सल आले प्रोडक्ट
चुकीचा नंबर आहे का त्याच्यावरती?
नाही, हा नंबर आहे.
कोलॅबरेशनचा
ठीक.
ओके, ठीक आहे, भेटला.
आला आहे कोलॅबरेशनचं सामान. थोड्या दिवसात ह्याची शॉर्ट्स, पूजा हे शॉर्ट्स आहे की रील्स आहे की काय आहे?
युट्यूबवर हा, मग तेच आहे.
शॉर्ट्स शॉर्ट ते थोड्या दिवसात आपल्या शॉर्ट्सवरती दिसेल. दुपारी थोडं कालच्या ब्लॉगचं मी एडिटिंग आणि अपलोडिंगमध्ये होतो. आता थोडंसं झालंय माझं सगळं काय आवरून. आता या व्यक्तीला मम्मा त्याचं जेवण भरवते तर इथे तिथं पळणं चालू आहे.
खाऊन घे बेटा पहिला. मम्माचं तोंड बघ किती रागात आहे. हा
झोप पूर्ण नाही झाले झोप.
हा ठीक आहे, आता झोपून घे परत, मग संध्याकाळी उठ, ठीक आहे? हे आपण दोघं बाहेर जाऊया, मम्माला घरी झोपू दे, आराम करू दे. ओके ओके. आणि तुला किती घाम येतो रे तिला?
हम्म, पूर्ण केस ओले होत आहेत तिचे.
हे बघ, काही दिवस झाले बघा पूर्ण घामाघूम होते नुसतं घरातल्या घरात राहून. एसी मध्ये पण रात्री झोपते तरी पाठ घामानी हे होते. का सुसू करते घामानीच ना?
हे इकडे बघू.
पूजाने एक छानपैकी पिक्चर शोधून काढलाय, साऊथचा आहे, हिंदी डब्ड आहे. कशावरती आहे?
जिओ स्टार.
जिओ स्टार वरती. नाव काय नाव आहे?
जया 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 हे.
अच्छा, ते गाणं बोलतो मनवायला ते. एक नंबर पिक्चर आहे खरं बघा. हॅलो.
हा हॅलो बेटा, घरी आहेस? बाहेर कुठे नाही ना म्हणजे गेलेला?
नाही गेलेलो पण आलो घरी.
अच्छा, आज गेला होतास कुठे?
हो दुपारी गेलेलो, काल पण संध्याकाळी बाहेर गेलेलो.
बरोबर. मग यायचं ना घरी.
हम्म, ठीक आहे बघतो, Bhaavya उठली की येतो आम्ही दोघं.
बघ जमलं तर ये, पण घाई करू नकोस तू. लवकर आलास तर बरं होईल, लगेच मग तुझी घाई होती.
नाही बघतो लवकर झालं की.
पण झालं तर ठीक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आपण Bhavyala वेस्टला काही घ्यायला गेलो असतो रे, काही वस्तू वगैरे.
नको काय वस्तू नको घ्यायला, मी येतो असंच.
बरं ठीक आहे.
ठीक आहे चल बाय.
हा, बाय.
लिए सबसे जरूरी चीजें यही है.
चला झोप झाली एका व्यक्तीची, लवकर लवकर फ्रेश व्हा, मग आपण आजीकडे जाऊया, ठीक आहे? नाही जायचं तुला? यायचं आजीकडे? मग जा फ्रेश होऊन घे. अरे तू काय गुदगुलीच्या पाठी लागली बाई तू. <laughs>
बघू ह्याचा हात पकड, ह्याचा हात पकड, हात पकड, लवकर हात पकड. हा, पकड पकड, हात पकड त्याचा. पकड पकड, हात पकड.
अरे पूजा पूजा तुला माहिती आहे मला रडायला येतं पूजा गुदगुली केलं.
बघू हात पकड, बघू हात पकड त्याचा, बघू हात पकड लवकर.
बेटा नको, बेटा नको.
हा हा.
अगं पूजा तू, मी रडलो तर कोण थांबवणार आहे?
बुकू अरे
बेटा मम्माला बोल नको करू.
धर, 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 पकड, पकड. हात पकड, हात हात पकड.
बेटा मम्माला बोल नको, बेटा मम्माला बोल नको, नको बोल बेटा.
काय दाखव? नको करू. ओको माझं बाळ.
तिला बोल डॅडाला रडायला येतं, सांग तिला.
गुदगुली नको करू हर्षला. तुला करू? करते.
तिला बोल डॅडा रडतो. हे नको पूजा, नको पूजा, नको पूजा, नको. बेटा बेटा आता एक काम करूया, मी मम्माच्या हात पकडतो, तिला गुदगुली कर, गुदगुली कर तिला गळ्याला, गळ्याला गुदगुली कर, गळ्याला गळ्याला मानेच्या इथे. हा करा करा करा, शाबाश. पटकन कानात कानात गुदगुली कर, कानात गुदगुली कर. हा व्हेरी गुड, व्हेरी गुड बेटा, शाबाश.
समजलं?
सोडात.
बुजा नको.
अरे हात सोड. गप्पच का गप?
हे Bhaavyaसाठी एक क्वेश्चन आलाय. Bhaavyaला तुझं पूर्ण नाव घ्यायला सांगा.
मी नाही गप्पा बसणार.
ऐक ना पूजा, Bhaavyaला पूर्ण नाव विचार आणि तिला सांगायला बोल. बेटा बेटा ऐक, बेटा ऐक, तुझं बेटा तुझं पूर्ण नाव सांग.
नाही.
गो लवकर ना तिला फ्रेश करून. पाऊस पण यायला लागला ते पण, तर पाऊस आला बघ.
Bhaavya, Bhaavya Harshal Gaikwad.
Bhaavya Pooja Harshal Gaikwad,
नाही नाही, Bhaavya Harshal Gaikwad.
Bhaavya Pooja Harshal Gaikwad किंवा Bhaavya Pooja Gaikwad असलं तरी चांगलं आहे. जर रील इंस्टाग्राम बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की आजकाल ते मंकी व्लॉगिंगचं येतं, ते छान वाटतं ते बघायला टाइमपास. तू बघितलं बबलू बबलू व्लॉग्स, परत झंप्या व्लॉग, असं काय काय आहे. म्हणजे एक माकड असतो, ए I generated आहे, तो व्लॉगिंग करताना दाखवतो. तर मस्त आहे, तो बोलतो बिलतो त्या टाईपमध्ये. असं गर्लफ्रेंडचं नाव साक्षी आहे त्याचा, तिच्यासोबत ब्रेकअप पण झालाय, आता बायको आहे त्याची, हे ते असं म्हणजे मस्त एकदम फनी वे मध्ये पण छान आहे. कुठं कुठं असतो मस्त एकदम असा हात प्रॉपर व्लॉगिंग सारखा. हा भावांनो आता पोचलोय बघा. अच्छा हा जो दुपारी आलेला प्रोडक्ट, पण हे काय आहे?
कीप the refrigerator मध्ये ठेवायचं आहे, इथे लिहिले.
ओके ठीक आहे ते ठेवू, बट हे वापरायचं कसं आहे?
थ्री मंथ यूज करायचं. आता कोणतं आहे?
काय ते?
उपटन. आता त्याचं ऍडव्हर्टाईज करू तेव्हा समजेल. तुला सांगितलं होतं Bhaavyaच्या फ्रॉकला नाही, Bhaavyaच्या बुकला कव्हर घाल. किती दिवस झालं सांगून तुला, आणि किती दिवसांनी तू घातलेस. फक्त माझ्यावर कामं सोपवायची.
मी तुला कधीपासून सांगतो तिला आंघोळ घाल, मला बाहेर न्यायचं तिला.
मी जातेच आहे आता. ते काम एक मिनिट, तिला आंघोळ घाल, तिला आंघोळ घाल.
झोपेतून उठली जरा फ्रेश वाटणार टवटवीत. पण कवर पण घाल ना तू. माझ्या कवर घालण्यामध्ये आणि तुझ्या कवर घालण्यामध्ये फरक आहे.
नाही नाही नाही, असं काही नाहीये. तू माहित आहे बोलण्यामध्ये सुचून हे करतोस. तू पण हे, तू कर. तूच घाल. मी एक घातला, तू दुसरं घाल.
सगळ्या पूजा असंच असतात का? सांगा कॉमेंटमध्ये. छान एकदा नसील बघितलं ना तर ते बघा झंप्या, तो जो माकड आहे ना त्याचा ए I create केलेला छान आहे. हे बघा इथून हे ओले काजू, हे काजू
नाही. ए थांब थांब थांब, मीच घालते, थांब मीच घालते.
मयाकडून आणलेले, घातलेत भिजत. आता हे किती दिवसांमध्ये रेडी होतील बनवण्यासारखे?
वेनसडे पर्यंत
म्हणजे किती दिवसांपर्यंत?
पाच सहा दिवस.
तसं बोल ना मग, वेनसडे पर्यंत. आणि याची रेसिपी लवकरच आपण पाहू पूजाच्या कुकिंग चॅनलवरती, that's Pooja's kitchen.
Yes yes.
आणि दूध घेऊन एक खालून जाऊन आणि एक ह्याचं कोणतं ते खाते बिस्किट काय यार,
बोल लवकर.
फिफ्टी फिफ्टी कोणते बिस्किट खाते ते आणून क्रॅक जॅक ते घेऊन ये.
क्रॅक जॅक. दुपारी गाढ झोपेत कुणाला तरी इतका अति घाम आला होता की तो घाम काढण्यासाठी, परत फ्रेश वाटण्यासाठी मम्मा कोणाला तरी आंघोळ घालते. अरे बापरे, आता गरम पाण्याने आपण बऱ्यापैकी बाहेरचं सगळं आवरून घेतलंय बघा, झाडू वगैरे मारून घेतलंय, सामान आपापल्या ठिकाणी ठेवलंय. ते करताना मला दुपारी बस मी एक कॅडबरी खाल्ली होती, किटकॅट मम्मीने त्या दिवशी आल्यावरती दिलेली. किटकॅट तर छान होती पहिल्यापासून, बट यांनी लिंबूचा फ्लेवर का काढला असेल बरं कॅडबरीचा? चांगला चॉकलेटच्या लेअरवरती येल्लो लेअर लावले जाते, ते थोडंसं लेमनचा फ्लेवर येतो त्याला. आणि मला माहित नाही याची काय गरज होती. काय म्हणली?
चांगलं लागतं,
पण कोणत्या अँगलनी?
मला आवडलं. चल ये.
म्हणजे त्यांना असं तर नव्हतं की लोकांनी कॅडबरी खाता खाता वाटलं पाहिजे लिंबू पाणी पण पितो सोबत. बरं, एक आपल्याला आता ग्राउंड रिपोर्ट द्यायला पाहिजे. आपण जाऊ आता खाली आणि त्यासोबतच तुम्हाला शेअर करतोय गोष्ट. चांगली मी नवीन आणलेली छत्री घेऊन जात होतो, पण आता पूजाचं म्हणणं आहे की नको, ती कशाला घेऊन जायचे, बाहेर जी ठेवली ती घेऊन जा. सगळ्या पूजा असंच असतात का? पूजा मी आलो सर. आमचा रिपोर्ट हाच होता फ्रेंड की पाऊस खूप यायला लागलाय म्हणून मम्मीकडे जायचं कदाचित मी कॅन्सल करू शकतो. Thanks thanks. मम्मीकडे जायचं मी कदाचित कॅन्सल करू शकतो because पाऊस थोडा मोठा नाही, जास्त मोठा आहे. बुब्बूला ह्याच्यात घेऊन जाणं म्हणजे एक वेगळा टास्क असेल, त्यामुळे बघू जर थांबलाच अर्ध्या पाऊण तासात तर मग जाऊ कॉलेज. मम्मीला फोन करून कळव, सॉरी मम्मी मी उद्याच येतो, विजा पण कडकड जाते आणि मी भिजलं तर मिस नाही करू शकत. बघू रात्री कंटिन्यूस राहिला तर आपण भिजून पण घेऊ. आता पहिला दूध घेऊ. तर आपलं सामान जायला घेऊन फ्रेंड्स, अंडे, बिस्किट आणि दूध. बाय the way गोष्ट फ्रेंड्स, पावसात आपण आता छत्री पकडली म्हणून तुमच्यासोबत शेअर करायची वाटते एक्सपिरियन्सनी की रे विंचू तर किती पण चांगल्या क्वालिटीचा घ्या, किती मी पण तीन तीन चार चार हजाराचा यूज केला फक्त पोर्टवरचा, बट छत्री जास्त सिक्युअर्ड आहे because किती पण असलं ना एकदम सील पॅक विंचू तर तरी पण हा आतले शर्ट कपडे बिपडे दिसतात आणि कम्पेअर टू that छत्रीमध्ये खूप सेफ राहिला होता आतमध्ये. आणि छत्रीमध्ये आपण नाचा बराबर भिजतो, ओके, फक्त खालून अँकल्स किंवा गुडघ्याच्या खालून थोडंसं भिजलं तर भिजलं. चला उघड.
हे वाव, कुठे कुठे कुठे? पाऊस खूप जास्त आहे बेटा, समजलं? तर मानलं की तू तुझ्या डॅडावरती गेली या बाबतीत, बट आता नको. थांब जरा, थांब जरा, हे मम्माला देऊ दे ना. तुला बॉईल अंडा खायचा आहे ना? मग कशाला? छत्री आपण इथे साईडला उभी करून टाकले. बेटा तू आज चल, मी करू आता पूजाला सांगू नाश्त्याची प्लीज काहीतरी तयारी कर, भजी बिजी बनव माझ्या पुरतेच, कारण की तिला तर खोकला भजी खाल्ल्यामुळे.
साईडला.
आता या पावसात बेटा किती पाऊस आहे, आपण जाऊ शकतो या पावसात भिजायला? काय मजा? अरे मजासाठी नाही बोलत आहे मी तुला, बोलतो आपण या पावसात पावसात जाऊ शकतो. या पावसात आपण जाऊ शकतो का भिजायला? अरे मी बोलत नाही जाऊया, मी तुला बोलतोय जाऊ शकतो का? सेम डॅडावर गेले ना. मला पण मन तर करताय, बघू थोड्या वेळात. आजीला फोन करून सांगू आजी आम्ही नाही येत. आजीकडे जायचं, आजीकडे जायचं. कसं जाणार आपण आता? एवढा पाऊस आहे, परत रात्री येत्या वेळेस जास्त. तसं आज मेसेज पण आला होता, एक सेकंड, की लागलं मग कशाला एवढं उड्या मारायचंय? हे हवामान खाता गव्हर्नमेंट कडून येत होते. पुढील चोवीस तासात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, नागरिकांनी सतर्क राहावे, मंत्रालय. हे बघ, तुझं काय चाललंय? मजेची गोष्ट आहे काही? अगदी मला खरंच ते दिसतंय हिच्यातलं, ही प्रॉपर माझ्यावरती गेली या बाबतीत, है ना? बोलो त्याला परत, ये बोल घरी. कुणासोबत बॉक्सिंग चालू आहे? पावसासोबत? आजीचाच फोन आला. मला बोलू दे बेटा आजीशी.
हॅलो हॅलो, काय बोलताय Bhaavya?
हा दे.
Bhaavya, Bhaavya.
दाखव. हॅलो उमे, तर थांबलोय उमे, इथे पाऊस पडायला चालू झाला ना जोरात एकदम.
गरम करते
तर Bhaavyaला पण घेऊन येणार होतो, तर मग बघतो आता, कारण की पाऊस म्हणजे कमी पण नाही आला, जोरातच आहे.
बरं बरं
परत यायच्या वेळेस अजून जास्त असलं तर.
बरं बरं. हा बोल बेटा बोल. Bhaavya. हा Bhaavya हॅलो.
का नाही
आई शपथ, ही अंडी पूर्ण पाडली नाही.
बेटा? काय केलं? फोडली अंडी?
हे बघ
फुटलं नाही ना?
नशीब.
बाळ जेव्हा छोटस स्वतः स्वतःहून गोष्टी करायला लागतं ना. अच्छा, Bhaavya इकडे बसणार, मी इकडे बसू. पण Bhaavyaला चहा नाही भेटत आहे आजकाल, बंद केला आपण आज चाय. Bhaavyaला चाय नाहीये. बघा घाम बघा फ्रेंड्स, बोललो नाही सारखा घाम येतोय बुगुडीला या. आता या मॅमनी दुसरा लावला साऊथचा मूवी शोधून. हा कोणता आहे?
शुभम, पाऊस बाहेर पडतोय, गरम आतमध्ये होतोय.
हा मम्माला सांग एसी लावायला. मम्माला सांग, मम्माला सांग एसी लावायला. मम्माची भीती वाटते, मम्माची भीती वाटते. सांग ना मम्माला एसी लावायला. एकदा बोल मम्माला एसी लावा. पूजा बघितलं तुला काय सांगायचं बघ जरा.
काय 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 लाव तू सारखं सारखं लावायला दिवस रात्र रात्री झोपताना लावायची.
लावू बेटा एसी मी? मम्माला बोल खिडक्या बंद कर. तू सांग ना तिला खिडकी बंद कर.
म्हणजे मी जी चिकन रेस चिकन पुलाव बनवला होता ना, तर त्या एका ताईंनी बनवलाय, मानसी बाई करून फोटो पाठवलाय मला की मी चिकन पुलाव बनवलाय आणि खूप छान झालाय, thank you so much.
हम्म. अरे वा.
Mansi Salvi बाई.
अच्छा, पुलाव ट्राय केला.
बटाटा पण ऍड केलाय.
फोन पण पडला आणि तिला आता कोणीच आमंत्रण नव्हतं दिलं. ही छत्री मी अशी गपचूप ठेवून बसलेलो खिडकीत बघत पाऊस. बाईनी येऊन मस्तीत तिने हे केलं आणि या म्हणजे हे छत्री अशी धरलेली ना, तर इथे दांड्यावर तिने असं हे केलं, गुडघा ठेवला, तर ही छत्री वर गेली आणि वर जाऊन डायरेक्ट परत नाक्याच्या शेंड्यालाच लागला.
बेटा, मम्माचं नाक तुटलं बघ.
बघू, शांत हो. शांत हो, थांब जरा. हर्ष, जोरात लागलं हर्ष तुझं ना खरंच.
माझं काय करत, मी शांत बसलेलो. तू तू नको तेव्हा रायवळ मस्ती करायची. दाखव, लाल झालंय थोडस. कुठे लागले या टायमाला?
हे काय हे बघ. आ, दाबू नको, मला दुखतंय. हे बघ इथे बरोबर शिरेवर लागलंय.
बर्फ लावूया, शेकूया, शेकूया का? होय. हा ड्रेस जर आपल्याला थोडासा फेड वाटत असेल, म्हणजे खालतून लाईट आणि वरतून डार्क होत चाललाय. त्या बाईनी माझे कपडे जसे धुते तसं स्वतः कपड्यांसोबत पण चालू केलंय आल्यामध्ये टाकायला. त्याच्यामुळे खालतून पुसट आणि वरतून डाग झालाय तो.
अरे यार, लक्षातच नाही राहिलं. ते बेडशीट टाकलं होतं तेव्हा त्याच्याबरोबर गेलं ते.
एकादशी निमित्त जाऊया कुठेतरी बाहेर खायला.
एकादशी आहे ना.
मग तू दुपारी काय बोललेली नको खायला अंड बनवून?
हा, मग संकष्टी म्हणून.
पिठलं भाकर बनव काय, पिठलं भाकर.
पिठलं भाकर.
लाल कलरचं पिठलं, लाल. पावसाने काय थांबायचं नामो निशाण नाही फ्रेंड. आणि बुबूच्या आजीचा फोन येतोय. आजीला सांग नाही येऊ शकत, पाऊस आहे.
ते गेली Bhaavya. हा Bhaavya.
ती मांजर बघ ना.
कुठे? आणि भाई तीच मांजर येते फ्रेंड्स, तीच मांजर. ते मला वाटतं पुरे ते ग्रीन वाला काढ, कारण की ते गवतासारखं दिसतं ना, ते प्राणी लोक त्याच्यावरती त्यांच्यासाठी हे वॉशरूम करण्याची जागा असते. हम्म?
अरे यार.
तिने दोन तीन वेळा काम डबल केलंय आपलं. आणि तिथे पण बघा, तिथे फ्लोअर वरती पण चुचू केली. बिबिशला बोल इकडे येऊ नको. हा, त्याला बोल तू तिथेच खेळ बेटा. आलं बघ, आलं बघ. ते बघा तिला.